दोन वर्षापूर्वी ज्योती मौर्य आणि तिचा नवरा आलोक मौर्य या जोडप्याचं नाव चांगलंच चर्चेत आलं होतं. आलोक आणि ज्योतीचं लग्न झालं. लग्न झाल्यावर आलोकनं ज्योतीला पुढच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं. ज्योती चांगली अधिकारी झाली, पण त्यानंतर तिनं आपला विश्वासघात केल्याचे आरोप आलोकने केले. त्याच्या आरोपांवर ज्योतीनंही आपली फसवणूक झाल्याचे आरोप केले आणि हे प्रकरण देशभरात पोहोचलं. पण आता पुन्हा हे दोघं चर्चेत आलेत. चर्चेचं कारण आहे ज्योतीच्या नवऱ्याने हायकोर्टात दाखल केलेली पोटगीची याचिका. ज्योतीकडून आपल्याला पोटगीची रक्कम मिळावी अशी मागणी आलोकने याचिकेत केली. त्यामुळे आता या दोघांमधला वाद पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. पण आलोकला ज्योतीकडून पोटगी मिळू शकते का? बायकोकडून नवऱ्याला पोटगी मिळण्याबाबत कायदा काय सांगतो? सगळी स्टोरी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी हे प्रकरण थोडक्यात समजून घेऊ. ज्योती मौर्य आणि आलोक मौर्य ही जोडी मूळची वाराणसीची. दोन हजार दहा मध्ये या दोघांचं लग्न झालं. त्यावेळी आलोक मौर्य हा प्रतापगडच्या पंचायती राज विभागात चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून कार्यरत होता. तर ज्योती त्यावेळी पदवीचं शिक्षण घेत होती. पण तिची स्वप्न मोठी होती. तिला स्पर्धा परीक्षा देऊन मोठं सरकारी अधिकारी व्हायचं होतं. पण घरच्यांच्या दबावामुळे तिला आलोकशी लग्न करावं लागलं. पण आलोकनं ज्योतीला पाठिंबा दिला. तिच्या शिक्षणासाठी त्याने आर्थिक मदतही केली. त्यासाठी त्यानं कर्जही काढलं. तिला अभ्यासावर लक्ष देता यावं म्हणून आलोक घर सुद्धा सांभाळायचा. ज्योतीची अभ्यासातली मेहनत आणि आलोकनं तिला सर्वतोपरी केलेली मदत यामुळे ज्योतीला मोठं यश मिळालं. दोन हजार पंधरामध्ये ज्योती उत्तर प्रदेशची राज्यसेवा परीक्षा सोळाव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाली. तिचं सरकारी अधिकारी व्हायचं स्वप्न पूर्ण झालं आणि आलोकलाही त्याचा आनंद झाला. त्याच वर्षी ज्योती आणि आलोक यांना जुळ्या मुली झाल्या. उपविभागीय दंडाधिकारी म्हणून ज्योती मौर्यचं पोस्टिंग झालं. सुरुवातीला सगळं काही सुरळीत होतं, पण नंतर दोघांमध्ये वाद व्हायला सुरुवात झाली. इथून त्यांच्या नात्यानं एक वेगळंच वळण घेतलं. जुलै दोन हजार तेवीस मध्ये थेट माध्यमांसमोर येऊन आलोकनं ज्योतीवर आरोप केले. ज्योती सरकारी अधिकारी झाल्यावर तिच्या स्वभावात आणि वागण्यात बदल झाला. ती जिथे काम करते त्याच ठिकाणी असणाऱ्या एका अधिकाऱ्याशी तिचे अनैतिक संबंध सुरू आहेत. या दोघांनी मला धमकावण्याचा आणि मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आलोकनं पुराव्यानिशी केला. या आरोपांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि हे प्रकरण अख्ख्या देशात गाजलं. पण ज्योतीनंही आलोकवर फसवणुकीचे आरोप केले. लग्नाच्या वेळी आलोकनं ग्रामसेवक अधिकारी असल्याचं सांगितलं होतं, पण तो सफाई कामगार होता. लग्न झाल्यावर आलोकच्या कुटुंबाकडून हुंड्यासाठी छळ झाला. दोघांचं नातं तिच्यामुळे नाही तर तिला नोकरी लागल्यावर आलोकनं घेतलेल्या संशयामुळे तुटलंय. या काळात आलोकने तिचा शारीरिक मानसिक छळ केल्याचं तिनं आरोपांमध्ये म्हटलंय. हे सगळं घडल्यानंतर दोघांच्या घटस्फोटाची प्रक्रिया सुरू झाली. याच घटस्फोटाच्या प्रक्रियेमुळे ज्योती आणि आलोक मौर्य यांची नावं आता पुन्हा एकदा चर्चेत आलेत. त्याला कारण म्हणजे आलोकनं केलेल्या पोटगीच्या याचिकेमुळे. आलोकनं अलाहाबाद हायकोर्टात पोटगीसाठी याचिका दाखल केली.
त्याआधी त्यानं आझमगडच्या कौटुंबिक न्यायालयात अंतरिम पोटगी संदर्भात याचिका केली होती. मी चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहे, मला काही आर्थिक समस्या आहेत, शिवाय मला काही आजार सुद्धा आहेत. ज्योती ही सरकारी अधिकारी आहे, आमचा घटस्फोट होणार आहे, त्यामुळे ज्योतीकडून मला पोटगी मिळावी असं आलोकनं आपल्या याचिकेत म्हटलं होतं. पण चार जानेवारी दोन हजार पंचवीसला त्याची पोटगी मिळण्याची याचिका आझमगडच्या कौटुंबिक न्यायालयानं फेटाळली. त्यानंतर आलोकनं धाव घेतली ती अलाहाबाद हायकोर्टात. बारा जुलैला अलाहाबाद हायकोर्टात आलोकनं पोटगी संदर्भात याचिका दाखल केली. ज्योती सरकारी अधिकारी आहे आणि मी सफाई कामगार, मला पगार तिच्यापेक्षा कमी असल्यानं आमची केस चालू असेपर्यंत मला ज्योतीकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी आलोकनं हायकोर्टात केली. अलाहाबाद हायकोर्टाने आलोकच्या याचिकेला प्रतिसाद दिला आणि आता ज्योतीला या संदर्भात नोटीस जारी करण्यात आली. आता घटस्फोट म्हटलं की नवऱ्यानं बायकोला पोटगी देणं ही अगदी कॉमन गोष्ट आहे, त्याची असंख्य उदाहरणं आहेत. पण बायकोकडून नवऱ्याला पोटगी मिळणं खरंच शक्य आहे का? तर भारतात नवऱ्याला बायकोकडून पोटगी मिळण्याचा कायदेशीर अधिकार आहे. भारतात आधी पोटगी मागण्याचा अधिकार हा फक्त पत्नीलाच मिळत होता, पण हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न मध्ये काही बदल करण्यात आले. त्यामुळे सुधारित हिंदू विवाह कायद्याच्या कलम चोवीस नुसार आता नवऱ्यालाही पोटगी मागण्याचा अधिकार आहे. अर्थात पोटगी ही आर्थिक निकषांवर ठरवली जाते, त्यासाठी काही अटी सुद्धा आहेत, त्याबद्दल आता सविस्तर जाणून घेऊयात. हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नच्या कलम चोवीस आणि पंचवीस मध्ये पोटगीच्या बाबतीत तरतुदी आहेत. कलम चोवीस अंतर्गत घटस्फोटाच्या प्रक्रियेदरम्यान अंतरिम पोटगी म्हणजेच इंटरिम मेंटेनन्स देता येते. याद्वारे दिली जाणारी पोटगीची रक्कम ही तात्पुरती असते, ती ठराविक काळासाठी दिली जाते. तर कलम पंचवीस अंतर्गत कायमस्वरूपी पोटगी देता येते. या कायद्यानुसार दोघंही पोटगीसाठी अर्ज करू शकतात, पण नवऱ्याला पोटगी मिळण्यासाठी यामध्ये काही अटी आहेत. त्यातली पहिली अट म्हणजे उत्पन्न. नवऱ्याला जर बायकोकडून पोटगी हवी असेल तर त्यासाठी त्याच्या बायकोचं उत्पन्न हे त्याच्यापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे, तरच त्याची पोटगीची मागणी वैध ठरते. आता ज्योती आणि आलोकच्या प्रकरणात बघायचं झालं तर ज्योती ही क्लास वन अधिकारी आहे आणि आलोक हा चतुर्थ श्रेणी कर्मचारी. साहजिकच पदाप्रमाणे त्याच्या पगारातही कमालीची तफावत आहे, त्यामुळे या अटीत तरी आलोकची मागणी पूर्ण व्हायची शक्यता आहे. नवऱ्याला बायकोकडून पोटगी मिळण्यासाठीची दुसरी अट म्हणजे नवऱ्याचं बायकोवरचं आर्थिक अवलंबित्व. आर्थिकदृष्ट्या नवरा बायकोवर अवलंबून असेल, घटस्फोटानंतर जर नवऱ्याची आर्थिक अवस्था हलाखीची होणार असेल तर त्याला पोटगी मिळू शकते. थोडक्यात घटस्फोटानंतर आपल्या जीवनावश्यक गरजाही नवरा पूर्ण करू शकणार नाही अशी कोर्टाची खात्री पटली तर कोर्ट बायकोनं नवऱ्याला पोटगी द्यावी असे आदेश देऊ शकतं. ही अट मात्र आलोकला पोटगी मिळण्यापासून अडचणीची ठरू शकते. जरी ज्योती आर्थिकदृष्ट्या आलोकपेक्षा सक्षम असली तरी आलोक तिच्यावर आर्थिकदृष्ट्या अवलंबून नाही. तो चतुर्थ श्रेणी कर्मचारी असला तरी तो सरकारी कर्मचारी, त्याच्या गरजा पूर्ण करण्या इतक्या तो नक्कीच कमावतो. त्यामुळेच कोर्टाकडून निर्णय देताना या गोष्टीचा नक्कीच विचार होऊ शकतो. पोटगीच्या कायद्यातली तिसरी अट म्हणजे नवऱ्याचं शारीरिक अपंगत्व.
नवरा जर अपंग असेल किंवा त्याला कोणता गंभीर आजार असेल तरच तो पोटगी मागू शकतो. पण जर नवरा शारीरिकदृष्ट्या सक्षम असेल, आर्थिक परिस्थितीही नीट असेल तर त्याला भारतीय न्याय संहितेनुसार पोटगी मागण्याचा अधिकार नाही. याबद्दल निर्णय घेताना न्यायालय नवरा बायकोची आर्थिक स्थिती, उत्पन्न, राहणीमान इत्यादींचा विचार करतं आणि त्यानुसारच पोटगीची रक्कम ठरवण्यात येते. बहुतांश वेळा ज्याच्याकडून पोटगी घेणार आहे त्याच्याच पगाराच्या पंचवीस टक्के रक्कम पोटगी म्हणून दिली जाते. आता आलोकनं आपल्या याचिकेत आपल्याला आजार असल्याचं सांगितलंय, पण कोर्टासमोर त्याला आपलं आजारपण गंभीर असल्याचं सिद्ध करावं लागणार. त्याच्या आजारामुळे त्याला कमावणं शक्य नाही अशी कोर्टाची खात्री पटली तरच त्याला पोटगी मिळू शकते. यात अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे लग्नानंतर अपत्यांचा सांभाळ कोण करतंय हे सुद्धा कोर्टाकडून पाहिलं जातं. आता आलोक आणि ज्योतीच्या प्रकरणात त्यांच्या जुळ्या मुलींचा सांभाळ ज्योती करते, त्यांच्या संगोपनाचा, शिक्षणाचा सगळा खर्च ती करते. यावरच बोट ठेवून मी माझी बाजू कोर्टात मांडेन असं ज्योतीनं सांगितलं. कौटुंबिक न्यायालयानं याच सगळ्या गोष्टींचा विचार करून आलोकची पोटगीबाबतची याचिका फेटाळली होती. आता आलोकच्या याचिकेवर हायकोर्टात पुढची सुनावणी आठ ऑगस्टला होणार आहे. त्यामुळे आता आलोकला ज्योतीकडून पोटगी मिळणार का, कोर्ट याबाबत काय निर्णय देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.